नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहेत पठारवाडी मैदानामध्ये आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज पठारवाडी मैदानामध्ये आहे. तर मोहिल शेठसोबत थोडीशी आपण अ, बातचीत करूया. अ, नमस्कार मोहिल शेठ.
नमस्कार.
अ, आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परवा तुम्ही अ, मैदानात पळाला, तिथं पहिला नंबर केला. काल अ, बिंज ह्याला गेले होते तुम्ही काल कोरेगावमध्ये, मग अ, आज पण बैल का तुम्ही आणला पळवायला?
अरे ते लय दिवसापासून चाललं होतं त्यांचं बैल पळवायचं बैल पळवायचं. गेल्या वेळेस इथे एक मैदान होतं, पण ते अचानक कॅन्सल झालं.
हां.
त्यामुळं मग ते म्हणले आता हे परत यात्रेचं मैदान आहे, या मैदानात तरी द्या, म्हणून त्यांना बैल दिला आज.
अच्छा, आणि आज तर जे आपलं बावधनकरांचं लक्ष आहे ते तुमचं नियोजन कसं झालं होतं बकासूरचं आणि बावधनकरांचं लक्षाचं?
ते आता लय दिवसापासून मागं लागलेले, एक अड्डा करू एक अड्डा करू, मग ते झालं बोलून चालून.
अच्छा, आणि दादा काल म्हणजे महाराष्ट्रातले दोन्ही म्हणजे जे महाराष्ट्रभर म्हणजे महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा चौदा देशामध्ये जे दोन्ही बैल फेमस आहेत, मथुर आणि बकासूर काल आले होते, तर काय सांगता त्याच्याबद्दल?
काय जरा त्या बैलाच्या पायाला लागलं होतं, दुखापत होती, त्यामुळे ते म्हणले आपण दुसरा पुढचा अड्डा करू.
अच्छा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे लोक लोकांनी अक्षरशः सुट्ट्या काढून आले होते खास या दोन बैलांना पळताना बघण्यासाठी, पण त्यांना पळताना दिसली नाही ती जोडी. काय सांगाल त्याच्याबद्दल?
पुढल्या अड्ड्यात शंभर टक्के दिसणार.
अच्छा, आणि दादा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी पण आपण अ, बिनजोड जिंकली होती, मग आता पुढं बिनजोडला वगैरे जायची काय इच्छा वगैरे आहे का तुम्हाला? म्हणजे बिनजोडला जाणार आहे का बकासूर पुढं आता आपला?
दि दिसन ना जाताना.
अच्छा, आणि दादा आता बघतोय की सध्या बकासूरच्या गाडीवर म्हणजे हे आपले बबलू चाचा ड्रायव्हर आहेत, तर तुमच्या आणि बबलू चाचा यांची ओळख कधी झाली होती?
ओळख आमची मागं झाली होती पेठनाक्याच्या मैदानात.
हां.
एम एम नानांनी मैदान घेतलं होतं, त्या मैदानात झाली होती.
अच्छा, आणि मग तेव्हा मग तुम्ही कसं म्हणजे काय बघितलं तुम्ही बबलू चाचाला की बा ह्यांना बसू शकतात आपल्या?
मैदानाला एक दोन तीन मैदानं गाडीसारखी हाणून हाणून आता बैलाचं पूर्ण जजमेंट गावले, बैल कसा आणायचा आणि कसा नाही.
हां. अच्छा, ठीक आहे. बबलू चाचा तुम्ही काय सांगताल आज, म्हणजे तुम्ही एवढ्या गाड्या मारलेल्या आहेत, आता बकासूरबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा. ड्रायव्हर म्हणून तुम्हाला बकासूरबद्दल काय जाणवतं मग?
ड्रायव्हर म्हणून म्हणजे बैल काय आता पळतोच ना तो काय हा ह्या बैलातून बाकीच्या बैलांनी फरक आहे पाहण्यातले.
हां. अच्छा. अच्छा, काय जाणवतं म्हणजे बकासूरच्या गाडीवर बसवल्यावर, बकासूरला पळवताना?
नाही, बकासूर <laughs> जा म्हणजे आपलं प्रत्येक बैलापेक्षा जास्त आहे ना बैल पळतोय.
अच्छा, म्हणजे आता बाक बाकीच्या बैलांमध्ये बाकीच्या बैलांमध्ये आणि बकासूरमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हां, स्पीडचा म्हणा किंवा आपला हाय आपला सगळ्याची आवडता आहे बैल आहे की शेवटी त्याच्या गाडीवर बसले आपलं चर्चा पण होते जरा.
हां. अच्छा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बकासूरची गाडी माराय गाडीवर बसायचं म्हणजे काय सोपं काम नाही आहे, कारण की बकासूरचा अंदाज घेणं हे सर्वात अवघड गोष्ट आहे.
ए नाही नाही सोपं नाही एवढं काम. त्याचा अंदाज कोणाला कोणालाच अजिबात नाही.
अच्छा, आणि तुम्हाला
अजून हाणतोय, मला पण अंदाज नाही अजून त्याचा अजून.
अच्छा, आणि निकालाला म्हणजे बैल जास्त स्पीड लावतो बकासूरला.
हो, लावते लावते लावते.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट
त्याचा अंदाज अजून येणारच नाही त्या बैलाचा अजून तर.
अच्छा. आणि आणि तुम्ही आता बिनजोडला पण अं, बाबा बकासूरच्या गाडीवर होता, मग काय अ- अनुभव कसा आला तुम्हाला बिनजोडचा?
कोणालाच येणार नाही गतीचा अंदाज त्याच्या. नाही, अनुभव म्हणजे की नाही, बैल आम्ही ह्याच्या अड्ड्यावर डावीन पहिला होता.
हां.
तुम्हाला सांगतो, लिमसरच्या मैदानाला.
हां.
मग बैल तिथं डावीनं पाहिला आपला. मग आता म्हणलं उजवीला आपला बैल आणून बाहेरचा बैलच आपल्याला पळणारा भेटणार नाही ना आपल्याला.
हां.
मग मग आपलाच म्हणलं आपलं मी म्हणलं शेटणे की बैल आपला डावीनं हाणूया बाहेरनं.
अच्छा.
हा, मग असा हाणला मग बाहेरनं बैल.
आता मोहिल शेठ, अं, मला मला तुम्ही मला तुम्हाला विचारायचं की म्हणजे तुम्ही काय नियोजन केलं होतं बकासूरला पब्लिकने टाकायचं त्या दिवशी?
बैल पहिल्यापासूनच पब्लिकने पळतो, त्यामुळे सगळी म्हणली बैल बाहेरून आणून, बैल बाहेरून आणला.
हां. अच्छा, ठीक आहे. आणि दादा, आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये नियोजन आहे आपलं बकासूरचं?
अकरा तारखेला.
अकरा तारखेला, ठीक आहे, शिरंबे मैदान.